राम राम.
राम राम.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
दत्तात्रय नारायण गुट्टे, राहणार सेलू परळी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड.
बर, आपण आता दोन वर्षापासून तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाबद्दल माहिती आहे तुम्हाला, ज्ञान आहे, तुम्ही वापरता.
हो हो.
कशा कशाला वापरले तुम्ही आतापर्यंत?
मी पहिले खिरा लावली सुरुवातीला, पुन्हा टमाटर लावलं होतं आणि नंतर आता लिंबोनी, पेरू, पपई सगळ्या चालू केले.
बर बर
टोटल सोयाबीन सहित आहे.
बर बर बर. दुसरं रासायनिक खताचा प्रश्नच नाही.
अजिबात अजिबात आणला नाही.
आता ही पपई आपली SCT वैदिक वरची शंभर टक्के का टाकलं हिला?
एस टी वैदिक हो.
काय काय कसं कसं वापरलंय?
Krishi Amrut, R N P H, soil charger.
बर, बेसल डोस भरला.
हो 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 हो.
बर, आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर फवारण्या स्वतः दिल्या का?
बर आपल्या पोषणाच्या फवारण्या, crop charger, fruit charger, energy booster हे आपण सर्व वापरले.
हो हो. फ्रूट चार्जर, फ्रूट चार्जर ते हो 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 दिलं दिलं का?
काय वाटतं तुम्हाला? बाकी केमिकलवरच्या पपईवाले परेशान आहेत.
बाकीच्यापेक्षा पण वजन दोन तीन किलो कॅरेटचं जड भरायला, हे मग गॅरंटीड आहे.
बर बर,
आता पाऊस जास्त झाल्यामुळे थोडं पाण्याचं जास्त झालं यावर्षी आती, तर पपईचं झाड असं राहतच नाही, वाळूनच गेले असते समजा एवढ्या पावसात, केमिकल असतं तर.
हो हो, पाऊस जास्त झालाय ना. बरोबर बरोबर, केमिकल असतं तर
हां, पण हे नक्की पिकलेल्या पपईचं ना तीन किलो कॅरेट जड भरायला.
तीन किलो ना
हो,
एका कॅरेट मागे
दुसऱ्यापेक्षा.
तेरा चौदा तेरा चौदा बदल यावर्षी सतरा अठरा पाट भरायली.
बर बर बर.
हो,
तर आपलं हे शंभर टक्के SCT वैदिक वापरल्यामुळं सोयाबीनला तुम्ही यावर्षी वापरलं म्हणताय, काय काय वाटतंय तुम्हाला सोयाबीन मध्ये?
सक्सेस आहे, सक्सेस आहे. हो हो, शंभर टक्के रिझल्ट आहे ना.
वाटतंय का बगर खताचं येऊ शकतंय SCT वैदिकवर?
हो, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. हो ना, बघा ना आता ही व्हरायटी त्याचा जरा माल थोडा हे झाला तर त्याची कसं आहे शेंगा ती
बरोबर बरोबर.
ही दाण्याची साईज, हे वाळलेले दाणे टवटवीत एकदम टणक
दाणे सेट आणि शेंगा सुद्धा लई एकदम टणक आहे अशा, बघा ना शेंगा एवढ्या पावसात हिरवं गाळ आहे अजून.
एवढ्या पावसात सुद्धा हिरवागार आहे.
हो ना, काढायला आले तरी बी हिरवं आहे अजून.
हा, काळा आला तरी हिरवगार आहे.
हो हो,
काय मार्क मार्क कुणाला देणार तुम्ही?
वैदिकला <laughs> वैदिकला
वैदिकलाच. काय सांगाल आजूबाजू शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे?
नाही नाही, शंभर टक्के. आता मी तर यावर्षी टोटल एक सरकारी खताचं म्हणजे किलोभर सुद्धा खत आणला नाही आणला नाही आणि कुठलं औषध नाही, टोटल शिलाजी ते ते सगळं चालू केलं मी आता, सगळं सगळं.
आणला नाही? वा. आलटून पालटून शिलाजीत कधी फवारण्या, बेसल डोस हे चालूच आहे आपलं.
हो, आर एन पी एच. हो हो हो, आर एन पी एच जवळजवळ मला वाटतं ते तीन तीन किलोचे मी तीन हे आणले होते,
बस
हो,
पाकिट.
तीन हा तीन तीन किलोचे म्हणजे असे तीन हे हा तीन तीन नग, प्रत्येकी तीन
बरोबर. हो, तीन तीन नग, तीन तीन नग. बरोबर बरोबर.
नऊ
तीन नग आणले होते.
मार्केटला आपली पपई गेल्यानंतर काय व्यापारी काय म्हणतोय बरं?
किलो प्रत्येकी.
नाही, चांगली आहे ना तर सध्या तर चांगली नंबर एक आहे.
काय वापरत वगैरे असं काय म्हणलं असं नाही?
नाही अजून तेवढा मालच निघा नाही अजून जास्त.
बरं बरं, सुरुवात आहे आता शिक.
हां, सुरुवात आहे, सुरुवात
बरं बरं बरं. पण खायला वगैरे तुम्ही खाल्ली का घरी?
चांग चांगली आहे, बरी गोड आहे, चव चांगली.
कशी खायला व्यवस्थित चविष्ट आहे, गोड आहे?
हो हो
बर बर बर, चालेल.
बरं, आता तुम्हाला तणनाशक वगैरे कधी मारलं या बागेमध्ये? बंद झालंय ना पूर्ण आता?
हो, तणनाशक बंद आहे.
पूर्ण तणनाशक बंद झालेलं आहे.
हो हो, टोटल टोटल.
गवताचं प्रमाण काय वाटतंय पहिल्यासारखंच आहे म्हणून?
गवताचं काही तेवढं वाटा नाही म्हणजे समजा नेमकं,
हा,
बर
पण बाकी ते ते पॉवर टिलर घेतलं ना त्याचं.
पॉवर त्याच्यामुळे.
बर बर बर.
आणि अमृत जलचा सतत वापर आहे कंपल्सरी.
हो, अमृत हा, प्रत्येक फवारणी अमृत जल वापरतो. हो,
अमृत जल मात्र आपण नेहमी वापरतो.
बरं, आता एवढा पाऊस झालाय, एवढ्या पावसामध्ये आपण पाहिलं लोकांच्या सोयाबीन गेले, बरोबर आहे, पूर्ण सडलाय, मुळी सडली.
हो,
आज याची मुळी बघा बरं सर, हा गाठी पण तर आल्यात.
हे याच्यावर रायझोबियमच्या गाठी पण दिसत आहेत, ह्या भरपूर आहेत नत्र याच्यावर तर किती भरपूर
आता हे तुमच्या हातातलं बघतोय आपण, ते झाड तर बघा ना, तुमच्या पार खांद्याच्या वर चाललं ते. उभा धरा बरं त्याला, खालून धरा ना, बघा डायरेक्ट छातीला लागू राहिलं ते बुडापासून जर पाहिलं आपण.
हो. उभं धरा खाली.
मुळे हो, छातीला लागते डायरेक्ट.
बघा. हा, डायरेक्ट छातीला लागते तुमच्या.
हो.
काय तुम्ही काय टाकले याला?
याला कृषी अमृत मायक्रो आणि soil charger drenching.
हा, R N P H नाही टाकलं.
अरे बे नाही टाकलं. हां,
कृषी अमृत आणि S S M
नाही.
S S M नाही टाकलं, कृषी अमृत टाकलं.
बर, कृषी अमृत टाकलेलं त्याला.
हां, एकच डोस दिला फक्त.
जर तुम्ही त्याला एस एस एम टाकलं असतं तर काय झालं असतं टोंपे सर? काय झालं असतं?
अजून चांगलं आहे.
हा
एस एस एम जर याला सर आपण नुसतं फेकून दिलं असतं तरी एस एस एम ची जादू आहे ना, मामा म्हणले असते बस.
बर, हा
नाही, ते नव्हतं त्यावेळेस ना पेरणीच्या वेळेस.
लॉन्च
जून हे ऑगस्ट मध्ये लॉन्च झाल्यामुळे.
हा नाही, नव्हतं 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 तुमची नाही चूक आहे, तेव्हा नव्हतंच ते,
नव्हतंच ते.
हा, नव्हतंच त्यावेळेस.
लॉन्चच आता झालंय ते.
हां,
पण आता जर तुम्हाला वाटतं हरभऱ्याला जर वापरलं टोंपे सर लोकांनी तर काय होईल?
हरभऱ्याला ते कोरडवाहूचं खरं अमृत आहे हरभरा.
तुरीला मी शंभर टक्के वापरतो होतो.
आता या रबीमध्ये लागवड करणारे शेतकरी, माझी शेतकऱ्यांना सर्वांना विनंती आहे, एस एस एम चार चार दोन वापरा आणि किडी रोग आणून दाखवा.
हम्म
आणि ह्याचं टमकपणा वाढवलं, वजन.
एवढे गॅरंटेड आमचं एस एस एमचा स्वतःचा अनुभव आहे. आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांना शंभर टक्के डोळे झोकून नाही, डोळे उघडून वापरावं. मी ते या मताचं.
फवारणी करायची गरज नाही,
अजिबात फवारणी करायची गरज नाही. फवा एक सुद्धा फवारणी करायची गरज नाही.
एकही नाही.
फवारणी करायची गरज भासली तर सॉइल चार्जरची फवारणी मी देईल.
हा <laughs>
शंभर टक्के माझ्या शेतकऱ्यांना मी विश्वास देतोय.
म्हणजे एकंदरीत जर एस एस एमचे रिझल्ट पाहिले तर एकदम तुफान येणार आहे आणि रब्बी सीझन मध्ये जे शेतकरी त्यांच्यासाठी वरदान असणार आहे सर ते.
तुफान वरदान.
तर खूप चांगला अनुभव आहे तुमचा. तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करते?
अं, Dole sir, Tompe sir.
Okay, Dole sir, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, माझं वृंदावन शेतकरी माहिती केंद्र आहे. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एकोणनव्वद चोपन्न चौसष्ट.
ओके सर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव Parakram Tompe, Samadhan traders S C T वैदिकचं काम करतो. माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट चोवीस सत्तावन्न सत्त्याण्णव.
ओके चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.